समाजहित, शिक्षण आणि राजकारण या सर्व क्षेत्रांमध्ये आपली ओळख निर्माण करणारे buldhana जिल्ह्यातील एक प्रज्ञावंत, कर्तबगार आणि जनतेसाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक दिलीपराव सानप सर. आज आपल्याला अभिमानाने सांगावं लागतंय की यंदाचा दैनिक आधुनिक केसरीचा महाराष्ट्र आयडॉल 2025 पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला आहे. त्यानिमित्त त्यांच्या इथपर्यंतच्या प्रवासावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. प्राध्यापक दिलीपराव सानप सरांचं प्राथमिक शिक्षण अंढेरा गावात, माध्यमिक शिक्षण श्री औंढेश्वर विद्यालयात आणि पुढील शिक्षणाची पायरी चढत त्यांनी चिखली, buldhana, अमरावती अशा नामांकित शिक्षण संस्थांमध्ये यशस्वी वाटचाल केली. पण शिक्षण मिळवूनही थांबले नाहीत. त्यांनी अंढेरा गावात कनिष्ठ कला महाविद्यालय, इंग्लिश स्कूल आणि सायन्स महाविद्यालय स्थापन करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उज्ज्वल भवितव्यासाठी दिशा दिली. सर्वात कमी वयाचे ग्रामपंचायत सदस्य आणि पंचायत समिती सदस्य होण्याचा मान मिळवला. त्यांनी नुकसानग्रस्तांच्या मदतीपासून ते पारधी वस्तीवरील शिक्षणाच्या व्यवस्थेपर्यंत अनेक समाजहिताची कामे यशस्वीरित्या पार पाडली.
महापुरात
युवक काँग्रेस अध्यक्ष, तालुका काँग्रेस अध्यक्ष, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष ही पदं भूषवत त्यांनी शेतकरी, वंचित आणि ग्राहकांचे प्रश्न मार्गी लावले. ग्राहक संरक्षण परिषदेवर सलग 3 वेळा नियुक्ती आणि खडकपूर्णा प्रकल्पातील पाणीपुरवठा योजना थेट पालकमंत्र्यांच्या पर्यंत नेऊन गावाच्या जीवनरेषेसाठी लढा दिला. प्राध्यापक दिलीपराव सानप सर यांचा हा प्रवास म्हणजे एक समाजसेवेचा ध्यास, शिक्षणासाठी समर्पण आणि लोकहिताचा संघर्ष. आता हेच दिलीपराव सानप सर महाराष्ट्र आयडॉल 2025 म्हणून गौरवले जाणार आहेत. हा केवळ त्यांचा नाही तर संपूर्ण अंढेरा परिसराचा आणि buldhana जिल्ह्याचा गौरव आहे. तुम्हाला दिलीपराव सानप सरांचा हा प्रवास आणि त्यांचं कार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.